मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत निकषात न बसणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली असून अशा महिलांना दिलेली मदत परत घेतली जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान चार चाकीवाल्या लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ घेतला असला तर त्यांना दिलेली मदत माघारी घेऊ नये. ती मदत माघारी घेण्यात आणि तो उपद्व्याप करण्यात काही अर्थ नाही. नियमांची यादी आली तर नियमात कोण बसत नाही हे गावातील लोक सांगतील, त्यामुळे सरकारला मदतच होईल, असे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. तसेच ही योजना गरीब महिलांसाठीच आहे. तसेच योजनेचे नियम टीव्ही आणि वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावेत असेही भुजबळ म्हणाले. छगन भुजबळ म्हणाले, लाडकी बहीण योजनेची मदत गरिबांना द्यायची होती. ज्यांच्याकडे चार चाकी गाड्या ज्यांच्याकडे चारचाकी गाड्या आहेत त्यांना पेट्रोल महिन्याला दहा हजार लागत असते. हे दीड हजार घेऊन काय करायचं आहे? घरकाम, शेतकाम आणि इतर काम करणाऱ्या गरीब महिलांसाठी ही योजना आहे, असं भुजबळ म्हणाले. लाडकी बहीण योजनेबाबत वारंवार निर्माण होणारा संभ्रम दूर होण्यासाठी भुजबळ यांनी सरकारला एक सल्ला देखील दिला. चारचाकी वाहन ज्यांच्या नावावर असेल त्याबाबतची पडताळणी सुरू करण्यात येत आहे. त्याबाबत विचारलं त्याबाबत विचारलं असता ते बोलत होते. छगन भुजबळ म्हणाले, तुमचे काय नियम असतील ते टीव्हीवर येऊ द्या. नियमात बसतील त्यांनी मदत घ्यावी. नियमात जे बसत नाहीत त्यांनी मदत सोडावी. नियम काय आहेत याची वर्तमानपत्रात जाहिरात देता येईल, मात्र ते काही कोणी करताना दिसत नाही, असे भुजबळ म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेचे सात हप्त्यांचे दहा हजार पाचशे रुपये महिलांना मिळाले आहेत. जानेवारी महिन्यात साधारणपणे दोन कोटी चाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेची रक्कम मिळाली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी संख्या सुमारे अडीच कोटींवर पोहोचली आहे. यामध्ये निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांची संख्या अधिक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिला व बालकल्याण विभागानं निकषित न बसणाऱ्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहे. ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहने आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन याबाबत पडताळणी सुरू झाली आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांना दिलेली मदत परत घेतली जाणार असल्याची चर्चा.